दादा म्हटले ना सुजय दादा, तशी एक नंबर कथा झाली ही.
कारण आज विखे परिवाराने एवढं मोठं नियोजन केलंय, त्याचा हातभार कुठेतरी खारीचा वाटा हा उचलणं गरजेचं आहे.
प्रमाणे नियोजन तर इतकं त्यांचं भव्य दिव्य आहे, नियोजनाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची शंका नाही.
म्हणून एक शिर्डी मला असं वाटतं की आम्हाला आमच्या तालुक्याला इतकं चांगलं नेतृत्व लाभलेलं आहे आणि हे नेतृत्व जपणं खऱ्या अर्थानं आपल्या हातात आहे.
आणि
कारण अं, पंडितजींनी सांगितलं की माझ्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात अं, कथा मी पहिल्यांदा पाहतोय.
खूपच खरी आहे की महाराज सुद्धा म्हटले की तीस पस्तीस वर्षानंतर हा इतकी मोठी कथा आहे, त्याच्यामुळे दादांनी खूपच मोठं नियोजन केलंय,
म्हणजे.
कथा खूपच मोठी आहे, म्हणजे अशी झाली पण नाही ना अशी होणार बी नाही.
त्याच्याबद्दल
जनसेवा फाउंडेशन आयोजित देशातील सर्वात मोठी शिवमहापुराण कथा शिर्डी संपन्न होत असून काल राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित प्रदीप मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून कथेला प्रारंभ झाला. शिर्डी व परिसरातील माता भगिनींच्या येण्या जाण्याची व्यवस्था जनसेवा फाउंडेशन तसेच त्या त्या भागातील विखे पाटील समर्थकांनी देखील केली असून लक्ष्मीनगर व परिसरातील महिलांसाठी सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले माजी उपनगर अध्यक्ष निलेशदादा कोते यांनी ॲपे रिक्षाच्या माध्यमातून महिला भगिनींना कथेच्या ठिकाणी मोफत येण्या जाण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्याने महिला वर्गात आनंदाचं वातावरण पाहावयास मिळालंय. मोफत रिक्षा सेवा देत महिलांना वेळेवर कथेच्या ठिकाणी पोहोच केल्याने तसेच महिला भगिनींनी कथा आयोजित केल्याबद्दल नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आभार मानले, तर निलेशदादा कोते यांचे मोफत येण्या जाण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केले.
आम्ही खूप भाग्यवान आहोत की शिर्डीत ही कथा आली आहे म्हणून, आणि दादांनी येण्या जाण्याची सोय आम्हाला खूपच छान केली आहे, त्याच्यामुळे दादांचे आणि सुजय दादांचे खूप धन्यवाद करतो आम्ही. ही गोष्ट खूपच खरी आहे की महाराज सुद्धा म्हटले की तीस पस्तीस वर्षानंतर हा इतकी मोठी कथा आहे, त्याच्यामुळे दादांनी खूपच मोठं नियोजन केलंय, त्याच्याबद्दल खूपच छान वाटतंय.
अं, जागेचं नियोजन त्यांनी खूप छान प्रकारे केलं. त्यांनी मंडपात खूप मोठ्या पद्धतीने नियोजनाची सोय केलेली आहे. भक्तांना गेटद्वारे त्यांनी व्यवस्थित उपलब्ध करून दिले. निघताना सुद्धा कुठल्याही प्रकारची गर्दी झालेली नाही आणि अशी भीड जाणवली नाही. पार्किंगची सुद्धा व्यवस्थित अ, व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा निलेश दादांचे सुद्धा आणि सुजय दादा विखे पाटलांचे सुद्धा पुन्हा आम्ही महिलांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने आम्ही तुम्हाला धन्यवाद करतो.
ही कथा खूपच मोठी आहे, म्हणजे अशी झाली पण नाही ना अशी होणार बी नाही.
खूपच मोठं.
दादा म्हटले ना सुजय दादा, तशी एक नंबर कथा झाली ही.
शिवमहापुराण कथा नामदार साहेब आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीने खूप छान म्हणजे नियोजन करण्यात आले आणि कथेचं आम्हाला व्ही आय पी पास मिळाले, पुढं बसण्याची संधी मिळाली आणि आमचे निलेश दादा कोते यांनी आम्हाला रिक्षाचं नियोजन ठेवलं, नेण्या नेण्यासाठी पण आणि तिथून परत येण्यासाठी पण. तर आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो.
आम्हाला या गोष्टींचा खूप खूप सगळ्या बायकांना आनंद आहे आणि जे काही राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केलेलं आहे त्या निमित्ताने अ, सगळ्यांना महापुराण कथा अ, ऐकायला मिळत आहे आणि त्यांचं नियोजन सुद्धा खूप छान आहे. आणि निलेश दादांनी आमच्यासाठी जी सुविधा उपलब्ध करून दिली अ, रिक्षासाठी, आमच्या हाऊसिंगला सुद्धा त्यांनी रिक्षा रिक्षा ठेवलेल्या आहेत, त्यामुळे भक्तांची काही गैरसोय झाली नाही नाही. नियोजन तर इतकं त्यांचं भव्य दिव्य आहे, नियोजनाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि पुन्हा एकदा निलेश दादांचे आणि सुजय दादा विखे पाटील यांचे मी पुन्हा एकदा आमच्या महिलांच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करते आणि शिर्डीसाठी हे मौल्यवान तुम्ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल सुद्धा खूप धन्यवाद.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिर्डी परिसरामध्ये आस्तगाव या ठिकाणी शिवमहापुराण कथा होती आहे आणि या निमित्तानं सर्व परिसरामध्ये अतिशय भक्तिमय वातावरण पसरलेलं आहे. महिलांसाठी एक आगळी वेगळी पर्वणी आहे. खरं तर मला या ठिकाणी विखे परिवाराचे आणि नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि डॉक्टर सुजयदादांचे खरं आभार व्यक्त करायचे आहे की अशा प्रकारची पर्वणी तुम्ही आमच्या सर्व महिला भगिनींसाठी करून दिलेली आहे. खरं तर या आज आपल्या परिसरामध्ये परमपूज्य पंडितजी प्रदीप मिश्रा यांचं कथा होणं हे खरंच आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि ती पण देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात. आज आपण कालच्या प्रवचनामध्ये पंडितजींनी सांगितलं की माझ्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कथा मी पहिल्यांदा पाहतोय. म्हणजे अभूतपूर्व अशी अशी गर्दी पहिल्या दिवशी झाली. याच्यावरूनच विखे परिवाराचं नियोजन आणि आयोजन कसं असतं हे सगळ्या भारताने पाहिलं. खरं तर ही कथा ही केवळ आता तालुक्यापुरती मर्यादित राहिलेली नाही किंवा जिल्ह्यापुरती देखील मर्यादित राहिलेली नाही. या ठिकाणी येणारा भक्त परिवार हा उभ्या भारतातून शिर्डीमध्ये येतोय आणि या कथेचा खऱ्या अर्थानं आपण म्हणतो की कथा श्रवण करतोय. ही एक खूप भाग्याची गोष्ट आहे आणि आमच्या शिर्डीकरांसाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. या कथेचा एक भाग म्हणून एक खारीचा वाटा आम्ही या ठिकाणी उचलतोय आणि ज्या आमच्या महिला भगिनी आहेत या महिला भगिनींसाठी मोफत रिक्षा सेवेसाठी आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. कारण आज विखे परिवाराने एवढं मोठं नियोजन केलंय, त्याचा हातभार कुठेतरी खारीचा वाटा हा उचलणं गरजेचं आहे. म्हणून एक शिर्डीकर म्हणून, साईभक्त म्हणून, एक शिवभक्त म्हणून या ठिकाणी महिलांची एक चांगल्या प्रकारची सोय व्हावी या उद्देशाने आम्ही या ठिकाणी मोफत सेवा सुरू केली. मला खरंच या ठिकाणी मला असं वाटतं की आम्हाला आमच्या तालुक्याला इतकं चांगलं नेतृत्व लाभलेलं आहे आणि हे नेतृत्व जपणं खऱ्या अर्थानं आपल्या हातात आहे. कारण नामदार राधाकृष्ण विखे साहेब असतील आणि आणि प्रामुख्याने सुजयदादांचं इतकं चांगलं नियोजन आहे आणि एका चांगलं नियोजन केल्यामुळे एक चांगल्या प्रकारची पर्वणी या ठिकाणी महिलांना आज आम्हाला मिळतीये. आणि आज खऱ्या अर्थानं पावसाचा सावट होता, खूप मोठ्या प्रकारानं पाऊस पडला. असं असताना पंच्याहत्तर एकरामध्ये हे कथा घडवणं ही काही सोपी बाब नाही. याला खरंच कुठेतरी दैवी शक्ती असते. मी प्रामुख्याने आणि नेहमी सांगत आलोय की विखे परिवाराला एक दैवी शक्ती लाभलेला परिवार आहे. आज उभं उभं कुटुंब ही कथा यशस्वी होण्यासाठी प्रामाणिकपणे काम करत आहे. मग अ, त्यात शालिनीताई विखे असतील, धनुषताई विखे असतील, नामदार नामदार साहेब आहेत, सुजयदादा आहेतच, परंतु त्यांच्या खांद्याला खांदा लावून या भगिनी काम करतायत, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्या देखील ग्राउंडवर आहेत. त्या- म्हणजे आज कोणत्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी, आता काल त्यांना कळालं की फॅनची कमतरता आहे, त्या ठिकाणी महिला भगिनींना फॅन कमी आहेत, तर आज आज अं, मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने फॅन त्या ठिकाणी लावले. त्याच्यामुळे एक चांगल्या प्रकारची पर्वणी आहे. आणि खऱ्या अर्थानं शिर्डी एक ऐतिहासिक आहे, रामनवमी ऐतिहासिक जा- असते, त्याचबरोबर या ठिकाणी सप्ताह ऐतिहासिक घडला आणि अनेक गोष्टी या ऐतिहासिक आहे. आणि हा ही कथा तुम्हाला सांगतो, ही कथा तर तुम्हाला अभूतपूर्व अशी कथा आमच्या शिर्डीकरांना आम्ही अनुभवतोय, आमच्या आयुष्यात आम्ही अनुभवतोय. ही खऱ्या अर्थाने एक पर्वणी आमच्यासाठी देखील आहे. ओम साईराम.